नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली 4300 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7220 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 788 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6550 रुपये, कमाल दर भेटले आहे 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6725 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आली 32 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 319 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7040 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6810 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 3180 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा. जात आहे लोकल. आवक आली 1387 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली 145 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा. जात आहे लोकल. आवक आली 138 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 11 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 9000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7310 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 6050 क्विंटलची. किमान दर भेटले 5600 रुपये, कमाल दर भेटले 7215 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिद्धी सेलू. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 2060 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 250 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.